नमस्कार, रामराम मंडळी. मंडळी, आज आपण आलेला आहे आलूच्या प्लॉटवर आणि आलूचा प्लॉट आपण हा पाहू शकता. आणि या आलूच्या प्लॉटला आपण शेतकऱ्यांना मल्टीप्लायरचा वापर करण्यास सांगितलं होतं. म्हणजे वापर करते वेळेसच आपण यांच्या प्लॉटवर हजर होतो. तर थोडक्यात आपण शेतकऱ्यांचा परिचय, नाव, गाव, तालुका, जिल्हा सर्व ऐकून घेऊया. तर सर्वात पहिले नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव सांगाल?
अरुणलाल किसनलाल पटेल.
आपलं गाव?
काळेगाव.
तालुका?
मलकापूर.
जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा.
बरोबर. तर हा आलूचा प्लॉट आपला साधारण किती दिवसाचा आहे?
हा ते 23-24 दिवसाचा आहे.
तर मंडळी, हा 23-24 दिवसाचा प्लॉट आपण पाहू शकता आणि कशा प्रकारे हा हिरवा आणि एकसारखा बसलेला आहे आणि कुठेही कीड रोगीचा प्रादुर्भाव या आलूच्या प्लॉटवरती नाही आहे. तर काका, 23-24 दिवसाचा तुमचा प्लॉट आहे आणि मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला असा काय विशेष बदल दिसतोय?
चांगला क्वालिटी चांगली दिसून राहिली मला, वाढ चांगली आहे त्याची.
क्वालिटी चांगली आहे, वाढ चांगली आहे, कुठल्याही कीड रोगचा सध्या प्रादुर्भाव नाही, बरोबर?
नाही, काहीच नाही. नाही, बरोबर.
तर हा प्लॉट आपला किती एकराचा आहे?
1 एकराचा आहे तो.
तर 1 एकराला आपण मल्टीप्लायर किती वापरलेला आहे?
1 किलो वापरला.
आपण साधारण 1 किलो मल्टीप्लायर 1 एकराला वापरलेला आहे आणि वापर करते वेळेस मीच तुमच्या प्लॉटवर होतो, त्यावेळेस तुम्हालाच मी कोटिंग करून वापरण्यास सांगितलं होतं.
हो हो बरोबर.
तर आपण मल्टीप्लायर वापरल्यानंतर आपलं म्हणजे मनाच्या ठिकाणी आपण समाधानी आहात का?
हो, बिलकुल आहे.
तर इतर बरं, तर इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगाल?
चांगला रिझल्ट दिसून राहिला सर. चांगल्या पद्धतीने सांगू की बुवा आम्हाला याचा काही अनुभव आला समजा याचा.
इतर शेतकऱ्यांना हे वापरायला पाहिजे, फायदेशीर आहे.
वापरायला पाहिजे असं.
हां, तर शेतकऱ्याचं उत्पन्नात वाढ होते, खर्चात ही बचत होते आणि कीड रोगीचा प्रादुर्भाव हा एकदम कमी राहतो. बरोबर साहेब?
बरोबर.
धन्यवाद.